तुम्ही बरबटलेले आहात, तुम्ही पैसे खातात. जो एक गोमाता बघतोय त्यांनी तर विशेष लक्ष दिलं पाहिजे. आमची बातमी आली की लगेच एक दोन ठिकाणी रेड पडणार आहे नक्की. एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे मी महाराष्ट्राचं नाव आहे, देशाचं लक्ष वेधतोय. प्लास्टिकचा भस्मासूर हा अत्यंत चर्चेचा विषय. आता अमळनेरसारख्या छोट्या शहरामध्ये कुठेही गेलात तर ह्या बॅग जागोजागी, तर हा प्लास्टिक याच्यावर बंदी आहे, दंडाचे नाटकं होतात. तर पहिला दंड आहे पाच हजार. आता ह्या पिशव्या गल्लोगल्ली कुठेही जा तुम्ही, दुकानावर जा, केळीच्या दुकानावर जा, भाजीपाल्यावाल्याकडे जा आणि सरळ जे प्लास्टिक विक्रेते आहेत, कॅरी बॅग विक्रेते, त्यांच्याकडे सहज मिळतो. दोन दहा वीस पंचवीस बॅग घ्या आणि पॅकेट मिळतात. काय करतोय प्रशासन? म्हणजे नगरपालिका हद्दीत तर आहेच, पण ग्रामीण भागात नगरपालिका हद्दीमध्ये मागे झाले केसेस. आमची बातमी आली की लगेच एक दोन ठिकाणी रेड पडणार आहे नक्की, पण ती तात्पुरतं तात्पुरती मलमपट्टी. जो आपल्याला घातक आहे, कॅन्सर ज्याच्यामुळे होतो, ज्याच्यामुळे जे ज्वलन झाल्यामुळे प्लास्टिक जळ जळालं तर डायऑक्सिन नावाचा वायू तयार होतो, त्याच्यामुळे प्रचंड नुकसान आहे. जलस्रोत खराब होतात, पाणी प्रदूषित होतं. प्लास्टिक वापरल्याने प्लास्टिक नॅनो मायक्रो प्लास्टिक पोटात गेल्यावर अनेक प्रकारचे आजार होतात, त्याच्यामुळे हार्मोनल असंतुलन होतं. प्राण्यांच्या पोटात गेलं तर आतडे खराब होतात, आतडे अटकतं, जीव जातो अनेक गायींचा. जो एक गोमाता बघतोय त्यांनी तर विशेष लक्ष लक्ष दिलं पाहिजे की प्लास्टिक पोटात गेल्यामुळे अनेक गायी मेलेल्या आहेत, अनेक प्राणी मरतात, पशुपक्षी मरतात. म्हणजे अनेकांच्या जीवावर घातक असलेला हा भस्मासूर अमळनेरमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. आतापर्यंत कारवाई झाली, रेड पडली, पाच हजार दंड, सात हजार दंड. मी दहा हजारच्या वर दंड अजून ऐकला नाही. पहिली चूक झाली तर पाच हजार दंड आहे. तर आतापर्यंत एकाच व्यक्तीवर पाच वेळा केसेस झाल्या तरी पाचच्या वर आकडा गेलेला नाही. मग वरचे पैसे खातात का? कोण खातं? कोणाला मिळतात? कोणत्या अधिकारीचे हात बरबटलेले आहेत? याचं उत्तर मिळालं पाहिजे. हा कुठून येतो प्लास्टिक? आणि जो आणतोय होलसेलर असेल त्याला का नाही पकड? तुम्हाला सगळ्या बातम्या माहिती आहेत अधिकाऱ्यांना, कोणाकडे प्लास्टिक साठा आहे, त्याला कोण पुरवतं, सप्लायर कोण आहे, कुठून माल येतो. मुळात तर मला शासनाला, महाराष्ट्र शासनाला सांगायचं आहे की महाराष्ट्रात या बॅग तयार होतात, ते कारखानेच बंद का नाही करत? त्यांच्यावर मोठा दंड का नाही करत? प्लास्टिकच्या नावाने बोंबा मारायचे, कायदे करायचे. तुम्ही गावात गेलात प्लास्टिक मिळेल सहज, तो देणारा देतो, घेणारा घेतोय. म्हणजे घेणाराही निर्लज्ज आहे. त्यामुळे घेणाऱ्यावर तर अजूनही आजपर्यंत एकही केस झालेली नाही या माझ्या आठवड्यात. म्हणजे मी इतके दिवस हा कायदा आल्यापासून नाही, त्याच्या आधीपासून बघतोय, प्लास्टिक कॅरीबॅग घेणारा आणि देणारा यांच्यावर, देणाऱ्यावर तर एखाद्या वेळेस पाच हजार दंड झालेला बातम्या घडल्यात आमच्यामुळे, आम्ही लक्ष वेधल्यामुळे. परंतु अलीकडे ते एकही केस नाही, एकालाही अटक करण्यात आलेली नाही, एकावरही गुन्हा दाखल झालेला नाही. आठ पाच हजार दंड भरण्यापेक्षा दहा वीस पंचवीस कुठे गेले?
म्हणजे तुम्ही टप्प्यानुसार दंड आकारतात ना, मग तुमचा रेकॉर्ड नाही का तुमच्याकडे याच्यावर दंड झाला आहे असं? अधिकाऱ्यांना मला हा प्रश्न आहे की तुमचा रेकॉर्ड कुठे आहे? एक विक्रेता त्याच्यावर पाच वेळा रेड पडल्यावर पाच पाच हजार दंड केला, तो आतापर्यंत पन्नासपर्यंत जायला पाहिजे होता. मग का नाही करत? कारण तुम्ही बरबटलेले आहात, तुम्ही पैसे खातात, तुमच्या डोळ्यासमोर हा विकतोय रुबाबात, एक नाही सगळे प्लास्टिकवाले. एखादा अपवाद असेल तर त्याने सांगा येऊन मला की मी अपवाद आहे. तर कुठेही दुकानावर जा, कुठल्याही धार्मिक स्थळांवर जा, आता काही ठिकाणी अपवाद आहे. आता मंगळग्रह मंदिर परिसरात प्लास्टिक टोटल बंदी आहे, विकले जात नाही. शहरामध्ये प्लास्टिक चमचे, कप, इयरबड्स हे फेकण्यावर सुद्धा बंदी आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. तर हे उत्पादन करणारे आणि विकणारे विकतात कसं काय? आणि लोकांनाही माझं आव्हान आहे की प्लास्टिक कपमध्ये चहा किंवा गरम पेय कुठलेही पिऊ नका. कॅरीबॅगमध्ये चहा आणण्याची पद्धत सुरू झाली आहे आणि प्लास्टिक कप त्या पेपर कपमध्ये पितात. प्रचंड प्रमाणावर कॅन्सरला आमंत्रण देण्याचा हा धंदा आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जागरूक झालं पाहिजे. प्लास्टिकच्या वस्तू वापरू नये, प्लास्टिकमध्ये चहा आणू नये, प्लास्टिकमध्ये गरम पेय पिऊ नये आणि नॅनो मायक्रो प्लास्टिक आपल्या पोटात जाईल असे कोणत्याही साधनाचा वापर करू नये असं आम्ही तुम्हाला नम्रपणे आवाहन करतोय. आणि अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी तातडीने आणि ठोस कारवाई करावी, तात्पुरती मलमपट्टी चालणार नाही. मला बी डी ओंना असं सांगायचं आहे, अमळनेरच्या ग्रामीण भागात, अमळनेर शहरात तरी अशा कस घटना घडल्या की कोणावर पाच हजार सात हजार दंड झाला, अशा घटना घडल्या, तात्पुरता का असं मलमपट्टी झाली. ग्रामीण भागात लोक प्लास्टिक वापरत नाही का? प्लास्टिक विकत नाही का कॅरी बॅग? तर बी डी ओ झोपले, तलाठी, ग्रामसेवक, जे संबंधित अधिकारी असतील ते काय करतायत? डोळे बंद आहेत का बंद करून घेतलेत? झोपलेत की झोपेचं सोंग करतायत? तर माझं प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांसह थेट महाराष्ट्र शासनाला आवाहन आणि आव्हान आहे की एक माणूस असं दाखवा की ज्याच्यावर पाच नंतर दहा दहा वीस पंचवीस हजार दंड झाला आहे. तुम्ही मोठा दंड आकारला तो विकणारच नाही, पण तुमचंही फोफावता, तुमचेही खिसे गरम होतात, त्यामुळे तुम्ही त्याला सवलत देतात. वर्षातून एखादी केस करतात, एखादी पाच हजाराचा दंड करतात आणि मोकळे करतात. त्यामुळे हा प्लास्टिकचा भस्मासूर वाढतोय. हा तुम्हालाही गिळल्याशिवाय राहणार नाही, कारण तुमचेही बालबच्चे आहेत, तुमचेही घर आहेत, तुमचेही प्राणी आहेत, पशुपक्षी आहेत, त्यांनाही हे घातक ठरणार आहे. त्यामुळे प्लास्टिक बंदी प्रॅक्टिकल कागदावर आणा, तिला त्या तो कायद्याची अंमलबजावणी करा आणि प्लास्टिक विकणे विक्रेता जो असेल, सप्लायर असेल, त्याच्या मुसक्या आवळा असं माझं नम्र आवाहन आहे. जनतेला आव्हान आहे की स्वतः आपण कापडी पिशवी घेऊन जाऊ, कॅरीबॅगमध्ये वस्तू आणू नये, कॅरीबॅगमध्ये कुठलंही खाद्य पेय खाऊ नये आणि लोकांना अवेअरनेस करा, जागृत करा. आपण सुधारलो तर दुसरे सुधारतील. विकणाऱ्याला विकू दे, आपणच घेतलं नाही तर पण आपल्यालाही सोय, गावात आलो आहे मग आता कशात घेऊ, मग घेऊन टाका. तर असा प्रकार बंद झाला पाहिजे. आणि अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा माझं आव्हान आहे की तुम्ही दाखवा ना मला एक केस की तुम्ही पंचवीस हजार दंड केला एकाला, एक केस दाखवा फक्त, कारण तुम्ही बरबटलेले आहात म्हणून तुम्ही तुमच्या कृपा आशीर्वादाने प्लास्टिक विक्री चालली आहे. जे अत्यंत घातक आहे. आणि लोकांना आव्हान आहे की नाही कापडी पिशवी तर अशा पिशव्या घेऊन जा सोबत, अशा मिळतात बाजारात. विक्रेत्यालाही सांगा की तू अशी बॅग देशील तर तुझ्याकडनं वस्तू घेईल, त्यामुळे तो दुसऱ्या दिवशी सुधारेल. त्यामुळे अशा प्रकारच्या कॅरी बॅग वापरा, वापरायच्या असेल तर. पण आपल्याजवळ स्वतःची कॅरी बॅग, कापडी पिशवी असणं हे सगळ्यात सोपा पर्याय उपाय आहे. त्यामुळे लोकांनी सुद्धा जागृत झालं पाहिजे, अधिकाऱ्यांनी वठणीवर आणण्यासाठी रस्त्यावर सुद्धा आलं पाहिजे. तर हे प्लास्टिक विकलं जातं, त्यांना कोण पुरवतं? अधिकाऱ्यांचं का लक्ष नाही? पाच हजारच्या वर आजपर्यंत दंड केलेला नाही. पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजारपर्यंत तरतूद आहे कायद्यात. तर तुम्ही कारवाई करत नाही कारण तुमची मिलीभगत आहे, तुमचा कृपा आशीर्वाद आहे. माझं पुराव्यासह आव्हान आहे की तुम्ही त्याला सपोर्ट देतात, फूस देतात, संरक्षण देतात, म्हणून ते विकतायत. एक विक्रेता विकतो का? अमळनेरमध्ये प्लास्टिक विक्रेते एखादा अपवाद असेल तर असेल, त्यांनी येऊन सांगावं, पण माझा तर दावा आहे की कोणीच नाही, सगळेच अशा प्रकारचे विकतात. पेपर कप विकतात, प्लास्टिकचे चमचे विकतात, प्लास्टिकच्या अनेक वस्तू ज्यांना बंदी आहे अशा वस्तू, हां, बंदी असलेले प्लास्टिक विकतात. बा बारीक चमचे असतील, आईस्क्रीम खाण्याचे असतील, काही वस्तू, कप असा पेपर कप, प्लास्टिक कप, तर ज्याला बंदी ते विकतायत. अमळनेरमध्ये सात ते आठ व्यापारी आहेत, होलसेलर आहेत. आज रेड मारा, माझी बातमी आल्या क्षणी जर दान तुमची चांगली असेल तर या क्षणी रेड मारा, बातमी येईल मग तो लपवेल, मग फेल जाल असं नाही. पण असंही दोन तीन दिवस तुम्ही दंड केला, माझ्या बातमीनंतर दंड करणार आहेत मला माहिती आहे, नाटक म्हणजे तात्पुरती मलमपट्टी. तर आठ दिवस जाऊ द्या, पुन्हा एकदा अशीच बातमी करेल, मग तुमचा वचक नाही का? प्रशासनाचा वचक नाही का? तर अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आता तरी सुधरा, कारण तुमचे पण बालबच्चे आहेत, तुम्हालाही याचं नुकसान होत आहे. मी वापरल्यामुळे जे पर्यावरण खराब होत आहे त्याचा परिणाम तुम्हालाही भोगावा लागतोय. त्यामुळे कृपया आता कडक कारवाई करा आणि कायमच्या मुसक्या आवळा की त्यांनी विकायलाच नको अशी काही तजवीज करा.